किती मोठा आहे बघा तो, सगळा अंड्याने भरलाय. मासे साफ करून झाल्यात, अंडी पण टाकणार आहे लगेच. अंडी झाल्यात आता बघा, मस्त कलर आलाय.
तर चला नदीवरती येऊन पोहोचलोय आणि इतका रोजच पाऊस पडतोय ना, तर इतका जोरात पडतोय आणि लागूनच राहतोय, त्याच्यामुळे ना रेसिपी बनवायला अजिबातच जमत नाही नदीवरती. तर आलोय परत एकदा आणि सगळं सामान तर आणलंय. इकडे पिंकी नाही का, कारण तर जमणारच नाही इतका स्वयंपाक करायला. सरपण आहे ना अजिबातच भेटत नाही वाळायला. आताच पाऊस उघडलाय, चालूच होता अखेर रातभर आणि तो पण एकदम जोरात आणि पूर्ण बघा गवत आहे ना वाढलं. तर आता आहे ना जाळे काढून इथं खाली जाणार आहे, झाड आहेत, बघू आता जागा करूनच बसायला लागणार आहे. एवढ्या जागेमध्ये ना जाळे लावायच्यात आणि काल आहे ना काल दावणी सुद्धा लावल्यात. तर बघू त्याला जरी एखादा मासा भेटला असेल ना तर एकदम भारी काम होणार आहे. तर चला आता आहे ना जाळे काढून घेतो. बघा पिंकी तर चालली, इथनं आहे ना धासर आहे आणि तिकडे ना थोडं पुढं जायचं आपल्याला. एकदमच मोठी मोठी झाड आहेत बघा इथं. तर पिंकीला बोलवलं आणि पिंकीने सुद्धा बघा ट्यूब घेतली फुगून, बरीचशी झाली. आणि आता आहे ना मी घेतोय इकडं रॉयदासने सुद्धा फुगवली. आता आहे ना उतरायचं लगेचच, दाखवते ना आता थोड्या वेळाने पिंकी आणि शालू. तर आम्ही आहे ना पाण्यात उतरून घेणार आहे आता लगेचच.
बघा एवढे जाळे आणल्यात आणि ते आता देणार आहे यांच्या जवळ. हातातूनच निसटलं, <laughs> लय जड होतं ते, त्याच्याहून जड झालंय आता. बघा देते ते पण दे. बघा आता चालल्यात एवढे जाळे घेऊन.
रॉयदास तर गेला तिकडे जाळे लावीत, आता आहे ना हे पण मी घेऊन जाणार आहे आणि अजून त्या साईडला जाऊन लावणार आहे. तर चला आता जातोय आणि आता डायरेक्ट 2 किंवा 3 वाजता येतोय बाहेर. इतका उशीर लागतोय मग लागतोय.
बघा आता आम्ही दुकानात आलोय आणि तांदूळ घेणार आहे आणि इथनं सामान घेतोय आणि मग जाणार आहे, कारण की घरनं काय नाही आणलं. आणि शालू सरपण काढायला लागली इथं जवळ. तर आम्ही आलो इथं आता आणि सरपण पण आणलंय आणि चूल पण केली, चूल केली. आमचं काय प्लॅन नव्हता, तर कढईमध्येच आता भात बनवणार आहे, कारण की आम्ही मॅगीच आधी बनवणार होतो याच्यात. तर आता भात बनवायला लागणार आहे. तर दाखव काय काय सामान आणलंय ते आपण. हे सगळं सामान आणलंय, आता भात बनवणार आहे. मीठ पण आणलंय, काहीच नव्हतं आणलं आम्ही, तर हे सगळं आणलंय सामान. तांदूळ पण आणल्यात इथनंच इंद्रायणीचं. आणि आता भात बनवून घेते, कारण की पाऊस तर नाही पडत, तर पावसाच्या आधीच भात बनवून घेतो आम्ही. बघा चूल पण मी पेटवली.
दुसरं
हे पण आल्यात आता. बघा गांजवा दिलाय आणि एक बारीक शिवडा आहे, तरी पण तो 1 किलोचा आहे.
हा, तर आता भात पण बनवणार आहे का?
हा.
तर मॅगी बनवायचाच प्लॅन होता.
हा.
तर या साईडला आलो आणि इथे आहे ना झाडांखाली आहे ना थोडंसं पण वाळायला पण आहे नाही का?
वरतीच होतं, मग आम्हाला सापडलं सरपण, मग पिलान केला दोघींनी दुकानात जायचं.
हा. भात जवळ आहे का लांब आहे?
हा, तिथं वरती आहे ना गावात.
हा, तर उलट जेवण बनवलं तर मग तर भारीच होईल.
हा.
बनवान काय मग कढईमध्येच बनवणार आहे का?
हा, आता मी कढईमध्येच बनवणार आहे, कारण की पातेलं नाही आणलं आज.
हा, घ्या बनवून मग काय आता जसं जमन तसं.
हा बघा इथं शालूनी तांदूळ पण निवडून घेतल्यात. कढईमध्ये भात घातलाय पहिल्यांदाच. बघा रोहिदास आलाय आता जाळ काढून घेऊन.
जाळ्याला इतके सापडलेत मासे, एक शिवडा पण सापडले बारक्या साईजचा थोडा. जाळ्याचे मासे आहेत हे.
बघा आता शालू गेली मासे आणायला आणि खवल्या घ्यायला सांगितलाय. चांगला अंड्यावरचा खवले आहे तो आता घेणार आहे. आणि नीट पकड.
एवढंच मासा आहे ह्यो. फुल अंड्यावरचा आहे.
<laughs> बघा शालू घेऊन आली, किती मोठा आहे बघा तो, सगळा अंड्याने भरलाय. बघा आता हे पण आल्यात. किती मासे आणलेत बघू. बघा त्यांनी पण लोळे मासे आणल्यात.
असंच जमा करायला लागतात थोडे थोडे. काही वेळेस आहे ना लय वेळा जाळे लावायला लागतात आणि कधी कधी आहे ना एकच वेळा लावले ना जाळे तरी सुद्धा भरपूर मासे भेटतात. पण ज्या टायमाला भेटत नाही ना मासे, थोडेफार भेटतात, मग तसेच जमा करायला लागतात. आता आहे ना परत एकदा जाळे लावणार आहे आम्ही, बघू किती मासे भेटतात.
खवले मासा आहे तो साफ करायला लागली. बघा बघा सगळं सामान आणलंय आणि पाटी पण आणली आणि इथनंच मार्केटला जाणार आहे आम्ही. बघा तर शालू घेते मासे साफ करून. बघा या साईडला ना खेकड आलंय, इथं बघा बाहेर निघून आलंय. पकडा की आता, एवढे जवळ असून तरी नाही पकडत.
ते माशाच्या वासावर निघाले वरती.
हा बघा, रोहिदासनी पकडलंय, जवळच निघून आलंय ते.
इथं गांजा ठेवलेला ना माशाचा, त्याच्यामुळं ते वासावर आलंय.
हा खेकड.
घे चल त्याच्यामध्ये आता कालवणामध्ये.
हा घेते ना. बघा मासे झाल्यात साफ करून. हे बघा इथं कापून घेतल्यात. आता मी कांदा टोमॅटो कापून घेते तोपर्यंत. आणि पाऊस पण थोडा थोडा पडायला लागलाय. बघा मासे साफ करून झाल्यात आणि इथं कढई पण ठेवली तापत. या साईडला टोमॅटो, मिरच्या, कांदा असं घेतलंय कापून. तर आता पटकेनी बनवायला लागन. आणि या साईडला बघा जाळी सोडत्यात. परत कांदा टाकून घेते आणि तेल पण तापलेलं आहे. बघा मिरच्या आणि कांदा टाकून घेतलाय. कांदा तर शिजलाय चांगला, कांदा आणि मिरच्या. आता टोमॅटो टाकून घेते. बघा आता मसाले टाकून घेते. मगाशी दाखवले तेच आहे मसाले, तेच आता टाकून घेते. एक चिकन मसाला आणलाय, यो मिरची पावडर, कांदा मसाला सगळं टाकणार आहे. आणि हे अद्रक लसूण पेस्ट तेच टाकायला लागत होतं, तर ते पण राहिलं विसरूनच. बघा कांदा मस्त शिजलाय आणि आता तर वारा लय सुटलाय, पाऊस पण थोडा थोडा पडतोय. तर आता यात मासे टाकून घेते मी. मासे टाकून घेते पहिलं तर. हे शिंगटे, 3 शिंगटे आहे आणि यो खवल्या मासा आहे एकच एवढा मोठा. हे बघा, हे बघा मस्त कलर आलाय त्याला. तर आता रस्सा करणार आहे, थोडा पाणी टाकून घेणार आहे त्याच्यात. आता कालवणा पुरतं थोडं पाणी वाटणार आहे, रश्यापुरतं. बघा मीठ पण टाकून घेतलंय लगेच.
कालवण झालंय आता. आता उतारून घेते. अंडी कालवणात टाकली नाही तर अंडी ठेवल्यात तशीच, ते आता वेगळंच बनवणार आहे अंडी. मग आता कांदा टाकून घेणार आहे त्याच्यात. हे बघा कांदा असा कापून घेतलाय, मग तो कांदा टाकून घेते आता. या साईडला झालं तांबाटी आणि मिरच्या कापून झाल्यात बघा. तर मिरच्या टोमॅटो टाकून घेतलंय. आता ते पण पटकन शिजवून घेणार आहे, कारण की पाऊस लय पडायला लागलाय आता. इथं झाडं आहे त्याच्यामुळं काही वाटत नाही, परत त्या साईडला पाऊस पडतोय. शिजलाय आता कांदा टोमॅटो मिरच्या. तर आता हळद टाकून घेते थोडी. अंडी पण टाकणार आहे लगेच. अंडी पण टाकलेत, मीठ पण टाकलंय त्याच्यात. आधीच कांदा शिजायला टाकलेला. बघा अंड्याचा कलर कसा झालाय आणि मस्त सुटसुटीत झाल्यात अंडी. हे बघा अंडी कशी, कलर पण बदललाय त्याचा. हिरवा हिरवा कलर होता तर आता लाल कलर झालाय त्याचा बघा मस्त अंड्याचा. अंडी झाल्यात आता बघा, मस्त कलर आलाय त्याला पिवळा. आता झाकून ठेवणार आहे तसंच. सगळा स्वयंपाक झालाय आता बघा. भात पण झालाय, तिथं कालवण ठेवलंय आणि इथं अंडी बघा. आता पाऊस पण पडायला लागलाय. आता आम्ही दोघी जणी जेवणार आहे. तर शालूला पाठवलंय ताट धुवायला, सांगितलेत तिला. तर कालवण आहे मस्त बघा, कालवण भात आणि अंडी केल्यात माशाचं. तर आता जेवणार आहे आम्ही. हे आल्याच्या नंतर ते दोघ जण जेवतील. बघा शालूला दिलंय वाढून, आता ती जेवण. आता मी पण घेते वाढून. बघा इथं पाऊस पण पडतोय, पाऊस काय तसंच आता जेवून घेतो. बघा रोहिदास पण आलाय आणि पाऊस तर लय पडतोय. जाळी पण घेऊन आलाय बघा.
बघा मासे घेऊन आलाय. बघा आता जाळी झाल्यात काढून सगळी. आता आल्यात हे पण, रोहिदास पण आलाय न हे पण आल्यात बघा. न पाऊस तर उघडायचं नावच नाही घेत, मंगा धरून पडतोयच पाऊस. बघा सापडले का मासे?
सापडले.
बघा मासे किती सापडलेत. मंगाशी पण रोहिदास घेऊन आलता ना. लोळे मासे आहे ना,
हा आता आहे ना थंडी लागायला लागली बरीचशी, त्याच्यामुळे ना जास्त बोलता यायचं नाही. कारण तर आहे ना इथून पुढं असंच अवघड होणार आहे, कारण तर पाऊस चालू झालाय आता.
इथून पुढं पावसातच जायला लागेल ना माश्याला. बघा रोहिदास जवळ सुद्धा आहे मासे. बघा एका गांजव्यात ओतून घेतात. ह्या साईडला सगळे गांजवे आणून ठेवल्यात माशांचं.
माशांचे. तर पाण्यात नाही ना बाहेर सुद्धा निघून आलो, इतकी थंडी वाजायला लागली ना आता. तर आता अशा अशाच जेवणार तरी कसं, कारण तर इथून पुढे ना असंच पाऊस लागून राहणार आहे आणि पावसाचे दिवस चालू झाल्यातच. तर पावसाळ्यामध्ये ना इतके दिवस अवघड जातात ना, कारण तर ना जेवायला अजिबात जागा सुद्धा भेटत नाही. तर पावसात आहे ना असंच भिजतच मासे पकडायला लागतात आणि मासे पकडण्यासाठी जायला म्हणजे जायलाच लागतंय. घेतोय जाळे भरून घेतोय, त्याच्यानंतर आहे ना जायला लागणार आहे मार्केटला. बघू आता जेवायचं कसं काय होतंय, बघू थोड्या वेळाने. तर आता आहे ना रेनकोट सुद्धा घाललंय. तर आता आहे ना थोडी थंडी कमी झाली लागायची. तर आता हे बघा पिंकी इथं भात वाढून घेते, भात आणि माशाचं कालवण आहे. तर असंच खायचं हातावरती घेऊन उभं राहूनच. आणि त्याच्यानंतर आहे ना लगेच मार्केटला सुद्धा जायला लागणार आहे. आणि पाऊस आहे ना थांबतच नाही, चालूच आहे. इथं झाड आहे त्याच्यामुळे ना थोडं कमी तरी लागतंय ना, तर पाण्यामध्ये सगळं कळतंय. इतका पाऊस पडतोय ना आता, चालूच आहे, लागूनच राहिलाय पाऊस.
का अंडे सुकी बनवलेले काय पिंके?
हा.
तर बघा इथं अंडी सुकी सुद्धा बनवलेली आणि माशांचं कालवण. तर आलंय माझं ताट आता हे असं. तर आता असंच हातावरती घेऊन खायचंय आणि त्याच्यानंतर मार्केटला जायचंय. एक एक पिशव्या तर ठेवून आलोय गाडीपाशी जाळ्यांच्या. आता फक्त आता आहे ना वजन जास्त नाही, थोडंच वजन आहे मासे आहेत आणि बाकी थोडं वजन काट आहे पाटे तेवढंच आहे. तर आता जाता येईन. तर आता चला जेवण घेतो या जेवायला. आता सकाळपासून आता आहे ना 3:45 वाजल्यात, तर आताशी जेवायला भेटतंय. तर अंडे तर आहे ना एकदम भारी लागतात आणि चव सुद्धा जबरदस्त आहे अंड्यांना.
आता सगळं उरकलंय आमचं, आता जाणार आहे मार्केटला. आता त्यांचं पण जेवण झालंय.
मासे काढायच्यात, मासे तर नाही काढले, ते काढून घ्यायच्यात. तर इतक्या पावसामध्ये सुद्धा आहे ना पिंकीने आणि शालूने स्वयंपाक बनवलेला. तर या अशा ह्याच्यामध्ये तर जमत नाही अजिबात, कारण तर आहे ना इथं मागाशी ना सरपण एकदम सुक्क होतं, पाऊस थांबलेला आणि झाडांच्या बुडाखाली आहे ना पाऊस लागत नाही,
ते सरपंच पेटतच नव्हतं.
त्याच्यामुळे ना सरपण सुक्क भेटलेलं. तर स्वयंपाक सुद्धा झाला, तरी इथून पुढं व्हायचा नाही. आता पाऊस असा लागूनच राहतोय ना, तर मग अख्खं सरपण भिजून जातंय आणि पेटत नाही अजिबात, जळत नाही मग. तर चला आता मासे घेऊ काढून पाटक्यानी, तुम्हाला दाखवतोय आता. रोयदास गेला तिकडं. तर तो पहिला जे ना मोठे माशांचा गांजो आहे, कानुशे मासे आहे त्याच्यामध्ये, मोठे मोठे मासे आहेत, शिवडा सुद्धा आहे त्याच्यामध्येच. एकदम भारी मासे सापडलेत बघा. बरीचशी मेहनत केली पण मासे सुद्धा आहे ना तसेच सापडलेत मनासारखे, म्हणजे एकदमच मोठे मोठे आहेत. आणि बाकी लोळ्या सुद्धा आहेत तिकडं दोन्ही गांजोमध्ये, आणि त्याच्यात एका ह्याच्यामध्ये ना मोठे मासे सुद्धा आहेत परत एकदा बघा त्याच्यातच बघा लोळ्या, आणि त्याच्यामध्ये शिवडा पण आहे बघा. तर तो शेवटचा गांजो असणार आहे, 3 गांजो आहेत.
बघा त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना मोठे मासे आहेत, खवले मासे आहेत कानुसा. तर चला पिशवी तर भरली आपली, आणा बरं, आणता येईन का? बघा फुल पिशवी भरली आणि बरेचसे मासे आहेत. तर चला पाटक्याने ना आता मार्केटला जाऊ. अजून सुद्धा आहे ना गाडी पैसे जायला बरंच लांब आहे, इथनं सुद्धा आहे ना चालत जायला लागतंय. आणि धसर पण आहे असं चढ भाग, तर तिथंच वरती गाडी लावल्यात. तर बघा सगळी झाडं आणि पाला सगळा भिजलाय, पाऊस चालूच आहे. तर चला इकडे एक पिशवी आहे, पाटी आहे तिकडं. तर आता आहे ना दोघं जण आम्ही घेतोय ही पिशवी आणि ती पिशवी आणि पाटी घेते शालू आणि पिंकी. तर चला आता निघालोय गाडीपाशी जाऊ. पिशवी घेतली माशांची आणि पिंकीने ना एकटीने ते पिशवी आणली उचलून आणि शालू जवळ पाटी. तर चला आता जाऊ. तर बघा इथं वरती गाड्या लावलेल्या, आलोय गाड्यांपाशी. आणि आता आहे ना थोडा पाऊस सुद्धा थांबलाय, म्हणजे चांगलंच होईल कारण तर आहे ना मार्केटला मासे सुद्धा आहे ना खपवायला. पाऊस जर असला तर मग गिराईक कमी येत आहे आणि नसला तर मग गिराईक वाढतंय चांगलं. तर आता पिशव्या लावून घेतोय पहिलं तर. तर अजून सुद्धा आहे ना इथनं आहे ना नाही ना बरोबर रस्ता पण नाही, तिकडं थोडं वरती गेलो ना मग तिकडं चांगला रस्ता आहे, तिथून आहे ना निघून जाते ना. तर आता आहे ना मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय. पिशवी आता काढून घ्यायची माशांची. आणि खाली बघू शकता इतकं गिराईक आहे ना, तर कारण तर आहे ना आजच्याला रविवार आहे आणि गिराईक तर असतेच रविवारच्या दिवसाला. तर आता मासे घेतोय काढून. अजून सुद्धा आहे ना आवाज बराबर झाला नाही थंडीच्यामुळं, थंडी लय वाजलेली नदीवरती त्याच्यामुळं. तर आता आहे ना पाटी इथं. तर चला आता खाली जाऊ मासे घेऊन. तर बघा मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय आणि गिराईक बघू शकता एकदम फुल मार्केट भरलंय. आणि इथं आहे ना लोळ्यांसाठी बघा गिराईक जबरदस्त आणि सगळे मासे आहेत, मिक्स मासे आहेत त्याच्यामध्ये. तर आता बघा पिंकी वतून घेते. तर इतकी तारमळ होणार आहे ना. तर आजच्याला आहे ना दोघी जण आहेत. तर पाटेमध्ये आहे ना वाचल्यात मासे बघा, तिकडं मोठे मोठे कानुशे आणि शिंगटे आणि लोळे मासे आहेत. पण जवळून काही दाखवायला जमायचं नाही, कारण तर आहे ना गिराईक भरपूर आहे. वजन कर बरं शेवडा.
तर बघा तिकडे आहे ना शिंगट्या घेतल्यात, आता वजन करतात. बघा तिकडं आहे ना इथं खेकडी सुद्धा आहेत. तर खेकडीला सुद्धा आहे ना भरपूर गिरायक आहे, तेवढं खेकडी साठीच आहे गिरायक बघा. आणि शेवडा सुद्धा आहे ना वजन करायला घेतलाय. तर बघा अजून सुद्धा आहे ना गिरायक कमी झालं नाही, बरेचसे मासे घेतलेत लोकांनी. मग इतकं गिरायक आहे ना, आजच्याला रविवार आहे आणि गिरायक सुद्धा भरपूर आहे. आता जितक्यात पाऊस थांबलाय थोडा, बारीक बारीक तरी सुद्धा आहे ना पडतोय, पण पाऊस थांबलाय तर गिरायक सुद्धा वाढलंय बघा. तर मासे तर लवकर खापणार आहे. बघा इथं आहे ना अजून सुद्धा मासे आहेत, ह्याच्यामध्ये कानुशे मासे आहेत आणि थोड्या लोळ्या होत्या ना त्या परत एकदा आहे ना पिंकीने वतून घेतल्यात बघा पाटेमध्ये. पहिल्या वाचलेले ना पाटेमध्ये त्या संपल्यात आणि आता परत एकदा आहे ना दुसऱ्या वाचल्यात. बघा दोन शिवडे भेटलेले आणि एक दावणीला लागलेला, दावणीला भेटलाय आणि एक जाळ्याचा आहे शिवडा. तर बघा गिरायक इतकं आहे ना, तर आलोय आता तिथनं आणि मासे सुद्धा आहे ना संपतात. तर आता आहे ना वरती थांबलोय वरच्या बाजूला, खपवते ना आता पिंकी आणि शालू आहेत. तर बघा एकदम आपले भारी मासे होते ना, तर पिंकी आणि शालू खपून आलेत बघा, मासे संपल्यात. बघा अजून सुद्धा आहे ना बाकीचे लोक आहेत. तर आजच्याला आहे ना लवकरच मासे संपल्यात आणि आता आहे ना निघालोय घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.